आणि आता एक महत्त्वाची बातमी. राज्यमंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू अनोख्या स्टाईलच्या आंदोलनाने नेहमी चर्चेत असतात. आजही बच्चू कडू पुन्हा चर्चेत आलेत आणि ते म्हणजे त्यांच्या पत्नीने वाढदिवसानिमित्त लिहिलेल्या पत्रामुळे. बच्चू कडू यांची पत्नी नैना कडू यांनी बच्चू कडूंच्या वाढदिवसानिमित्त एक गोड पत्र लिहिलंय. सध्या ते मंत्री असल्याने नेहमीच कामात व्यस्त असतात, त्यामुळे कामातून त्यांना सर्व आवडीनिवडी जपता याव्यात यासाठी मनोकामना पूर्ण त्यांच्या हो अशी पत्रातून आपल्या भावना त्यांच्या पत्नीने व्यक्त केलेल्या आहेत. शुभेच्छाजी, पाहिजे तेव्हा कोणत्याही गावातील स्टँडवरचा वडा खायला मिळो, वाटेल तेव्हा नदीत मनसोक्त पोहायला मिळो, इच्छा होईल तेव्हा कबड्डीच्या मैदानात एंट्री मारायला मिळो, तर पिक्चर रिलीज झाल्याबरोबर लगेचच पाहायला मिळो आणि रोज सकाळी नैनाला चहा करून द्यायला मिळो. शेवटी काय, आनंद मिळो अखंड, असं नैना बच्चू कडू यांनी आपल्या पत्रात म्हटलेलं आहे.